HELLO SOLAPUR NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव या ठिकाणी. काल रात्रभरच्या पावसामुळे अक्षरशः अक्कलकोट तालुक्यासह चपळगावातील सुद्धा जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज मी या ठिकाणी खलील पटेल यांच्या शेतावर आलेला आहे. गावाच्या अगदी हाकेच्या अंतरावर त्यांचं शेत आहे आणि हाकेच्या अंतरावर त्यांचं घर सुद्धा शेतातच आहे. रात्रभर पडलेल्या पावसामुळे त्यांच्या अक्षरशः घरामध्ये पाणी शिरलं आहे आणि त्यामुळे त्यांचं पूर्णपणे कुटुंब उद्ध्वस्त झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत खलील पटेल. काल रात्रभरच्या पावसामुळे तुमचं घरामध्ये पाणी शिरलं आणि रात्रभरा रात्री दोन पासून तुम्ही अक्षरशः सगळेजण जागे आहात. नेमकं काय घडलं आणि अचानक पाणी कसे वाढले आणि कुठंपर्यंत पाणी आलं होतं?
नमस्कार. आज मी रात्री आम्ही झोपेमध्ये होतो. जवळपास पावणे दोनच्या सुमारासामध्ये ढगफुटीसारखं मोठ्या अतिवृष्टी झालेली आहे. झोपेमध्ये आम्हाला काहीच कळालं नाही. डायरेक्ट आमच्या चार ते पाच फूट आमच्या घरवस्तीमध्ये की पाणी शिरल्यानंतर, आमचं पाणी आल्यानंतर आम्हाला कळालं की एवढ्या मोठ्या लेवलचं की चार ते पाच फूट पूर्ण या शेडच्या पाच फूटपर्यंत पूर्ण अन्नधान्य, आमचं काही सामान पूर्ण, काही उडीद होते आमचे, नंतर गहू होतं, ज्वारी होतं, काही मौल्यवान वस्तू होते. आणि त्याचबरोबर आमची जवळपास उडीदची जी रास झाली होती पूर्ण त्याची पट्टीसुद्धा पूर्ण विस्कळीत झाली आणि ते पाण्याच्या वाटे अनेक अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळपास आम्ही दोन वाजेपासून आत्तापर्यंत आत्ता जवळपास आमच्या वस्तीमध्ये जवळपास पाच फूट पाणी होता टोटली. की एवढा मोठा नुकसान झालेलं आहे की जनावरंसुद्धा पूर्ण आम्ही आमची विस्कळीत झाले. आमचं जीवन पूर्ण निवारा आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. आम्हाला निवारासाठी आम्ही याच्या अगोदरहीसुद्धा तहसीलदार साहेबांना आम्ही मागणी केली होती. त्यावेळेस आम्हाला त्यावेळेस त्यांनी तहसीलदार साहेबांनी आम्हाला निवारासाठी सुद्धा आम्हाला हेच केलं नाही, आसरा दिलेला नाही. त्यामुळे हे आम्हाला तात्पर ताबडतोब याचा पंचनामा होऊन फास्टप्रमाणे त्वरित महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आम्हाला लवकरात लवकर याचं मोबदला मिळण्यासाठी प्रयत्न करावे.
तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, रात्री रोडपर्यंत या ठिकाणापर्यंत पाणी आलेलं होतं. तर इथून हे घर आहे जवळपास तीन ते चार फूट खाली आहे.
हा पूर्ण घर पाण्यामध्ये थांबून वर चार फुटापर्यंत रोडपर्यंत पाणी आलेलं होतं. या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे पाहू शकता आपण कशा प्रकारे घरामध्ये पाणी शिरल्यामुळे घरची अवस्था झालेली आहे. पूर्णपणे घरात पाणी शिरल्यामुळे आपण पाहू शकता पूर्ण अस्ताव्यस्त सगळं घरातील संसारोपयोगी वस्तू सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे.
तोपर्यंत पाणी आहे.
हे आपण पाहू शकता या ठिकाणापर्यंत हे पाणी थांबलेलं मार्किंग आपण पाहू शकता, इथपर्यंत पाणी आलेलं होतं. म्हणजे साधारणपणे आपल्या लक्षात येईल की पूर्णपणे घर यांचं पूर्णपणे रात्रभर पाण्यात होतं आणि रात्री दोन पासून अक्षरशः संपूर्ण कुटुंब जागा आहे आणि स्वतःच्या बचावासाठी रोडवर थांबलेली होती. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी लहान लहान शेळ्या मेंढ्या वगैरे यांच्याकडे पाळीव प्राणी सुद्धा आहेत. हे सर्व पा-, पाळीव प्राणी घेऊन सुद्धा ते रात्रभर पावसामध्ये उभे होते.
पाण्यात पडले होते आजोबा. अगो बॅरल का निशाने बता.
तर काय झालं? हा मार्किंग तुम्ही पाहू शकता, रात्रभर पाणी कुठंपर्यंत आलं होतं याचा अंदाज आपल्याला येईल. ह्या सिंटेक्सच्या या सिंटेक्सवर प-, पाणी थांबलेलं मार्किंग स्पष्टपणे दिसत आहे. तर अशा पद्धतीनं चपळगावात रात्रभर पाऊस प-, पडलेला आहे. तर चपळगावातील ज-, सर्वच भागांचा पंचनामा व्हायला पाहिजे हे ग्रामस्थांची आवर्जून मागणी आहे. प्रशासनाने याबद्दल गंभीर दखल घ्यावी आणि तात्काळ शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई म्हणून सरसकट पंचनामा करा.
मैं तीन बजे रोज तहज्जुद की नमाज को उठती हूँ. आज भी नमाज को उठी मैं, उठ की तो मैं जरा बिजलियां को डरती हूँ करके काना में चिंध्या डाल के सुई थी और उठते के साथ देखती हूँ तो नीचे पलंग को चारपाई को पानी आके लगा है. एकदम घबराई मैं, घबरा के हमारे मर्द पानी में वहाँ पड़े भो की जाएंगी करके उनको लिया और कुछ भी नहीं लिए. मैं उनको लेके बाहर जाके रोड पर खड़ रही और सब बैठांदा को फोन लगाई. फिर मैं और रात भर तीन बजे से परेशान में हैं हम, ऐसा तटस बैठे हैं.
और वो ये बोलो ना का तो रात को कितने बजे टाइमिंग बोलो.
तीन बजे बोले की.
तीन.
तीन बजे तहज्जुद की नमाज को उठी थी मैं.
हम्म, हम्म, हम्म,
जब पानी होता आया नीचे पलंग को चिटकने को दो चार बोट कम था.
हम्म,
आई का तो मुझे पानी का आवाज क्यों नहीं आएगा, तो चिंध्या डाली थी ना मैं बिजली को डरती हूँ करके उससे.
हम्म,
और ऐसा परेशान हुआ है मैं, सब में ज्यादा चाचा से परेशान रही. किधर सामान कुछ क्या दिखी नहीं देखो, सब कहता तो भो के गए.
हम्म, हम्म,
तुझे बोलती हूँ, अंदर पेट्या आटे के डब्बे गैस पोते सारा अनाज भरे सु टीपा वहां तक पानी आता.
हम्म,
और बकरियां ये सब ट्रैक्टर पानी में ठहरा था, एक किक मारते के साथ ट्रैक्टर बाहर निकलिया और वो गई का तो रस्सियां तोड़ी और फरार भाग के गई.
हम्म, हम्म, हम्म,
बकरी पानी में वो और वो छोकरा सब और खींच के काढ़ा बछड़ा वो गई.
हम्म,
वो रात भर परेशान में गया तीन बजे से हमारा अभी तक.
हम्म.
अभी पेट है वो सब पानी में भोके आए देखो ये वो सब कुछ ही चला है.